नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा Shakha Bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या पालघर जिल्ह्याच्या सर्वात जास्त नावाजलेला यूट्यूब कलाकार तो म्हणजेच राजेश मासमारे राजा बाबू. तर राजा बाबूची 2019 ते 2025पर्यंतचे सर्वात जास्त व्हायरल झालेले सॉंग्स कोणकोणते आहेत हे आज आपण आपल्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर आपला व्हिडिओ एंड परत नक्की बघत राहा आणि नेहमीप्रमाणे आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला Shakha Bhai YouTube channel subscribe करा. आजचा हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि मजेदार होणार आहे, तर आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
2019चं राजाबाबूचं सर्वात जास्त व्हायरल झालेलं सॉन्ग आहे विक्रमगडचा मी ड्रायव्हर. विक्रमगडचा मी ड्रायव्हर हे राजाबाबूचं पहिलंच सॉन्ग आहे. राजाबाबूचं पहिलं सॉन्ग खूपच जास्त प्रमाणात व्हायरल झालं होतं. या गाण्याने 3 मिलियनचा आकडा हा पार केलेला होता. या गाण्यामध्ये सिंगर होते आणि हे गाणं लिहिलेलं होतं Ramesh kacre यांनी. या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत राजाबाबू आणि प्रीती भोये. या गाण्याला म्युझिक दिलेली होती bablu patil यांनी. तसेच राजाबाबूचं 2020चं सर्वात हिट सॉन्ग आहे पोरगी झाली लोठी. या गाण्याने 4 मिलियनचा आकडा हा पार केलेला होता. या गाण्यामध्ये सिंगर आणि हे गाणं लिहिलेलं होतं Ramesh kacre यांनीच. या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत राजाबाबू आणि सरस्वती सातवी. या गाण्यालाही म्युझिक bablu patil यांनीच दिलेले होते. 2021चं राजाबाबूचं हिट सॉन्ग आहे मनोरला आलीस की कॉल करत जा. या गाण्याने पूर्ण 15 मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. या गाण्यामध्ये आपल्या पालघर जिल्ह्याचे सर्वात जास्त नावाजलेले सिंगर आहेत जगदीश पाटील. हे गाणं लिहिलेलं आहे सागर कुराडे यांनी. या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत राजाबाबू आणि सरस्वती सातवी. या गाण्याला म्युझिक ज्ञानेश्वर म्हात्रे आणि डीजे करण यांनी दिलेली आहे. 2021मध्ये राजाबाबूचं अजून एक दुसरं सॉन्ग व्हायरल झालं होतं. गाण्याचे नाव आहे चलग सोनू तारपानाचाय. या गाण्याने 13 मिलियनचा आकडा हा पार केलेला होता. या गाण्यामध्ये सिंगर होते Roshan Ravte आणि Sanjana Ravte. हे गाणं लिहिलेलं आहे विशाल काटेला यांनी. या सॉन्गमध्ये मुख्य कलाकार आहेत राजाबाबू आणि करीना खुलात. या गाण्याला म्युझिक RK king यांनी दिलेले आहे. 2021मध्ये हे गाणं खूपच जास्त प्रमाणात पालघर जिल्ह्यामध्ये व्हायरल झालं होतं. 2022चं राजाबाबूचं सर्वात हिट सॉन्ग आहे Lamb lamb kes. Lamb lamb kes हे आपल्या पालघर जिल्ह्याचं नंबर 1ला टॉपला येणारं सॉन्ग आहे आणि राजाबाबू यांच्या आयुष्यातलं सर्वात हिट सॉन्ग आहे. या गाण्याने आतापर्यंत 35 मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. या गाण्यामध्ये सिंगर आहेत Roshan Ravte आणि Sanjana Ravte. हे गाणं विशाल काटेला यांनी लिहिलेलं आहे. या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत राजाबाबू आणि प्रीती भोये. या गाण्याला म्युझिक RK king यांनी दिलेले आहे. तसेच 2022 मध्ये राजाबाबूचं एक दुसरं सॉन्ग व्हायरल झालं होतं एक ताडेचा पॅक मारून. या गाण्याने पूर्ण 10 मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. हे गाणं तुकाराम हाडल यांनी लिहिलेलं आहे. या गाण्याला म्युझिक RK king यांनी दिलेले आहे. 2023चं राजाबाबूचं धमाकेदार आणि हिट सॉन्ग आहे तुझी गाडी खडाखड चाल. या गाण्याने 7 मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. या गाण्यामध्ये सिंगर आहेत Roshan Ravte आणि Sanjana Ravte. हे गाणं विशाल काटेला यांनी लिहिलेलं आहे.
या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत राजा बाबू आणि सरस्वती सातवी. या गाण्याला म्युझिक RK king यांनी दिलेलं आहे. सध्याच्या स्थितीला 2024 आणि 2025 मध्ये राजा बाबूचं हे सॉन्ग खूपच जास्त प्रमाणात पालघर जिल्ह्यामध्ये व्हायरल होत आहे. त्या गाण्याचे नाव आहे कांबड्या काही नाचतील. कांबड्या काही नाचतील हे गाणं पालघर जिल्ह्यामध्ये 2025 मध्ये खूपच जास्त प्रमाणात व्हायरल होत आहे. या गाण्याने पूर्ण 5 मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. हे गाणं सुधीर दांडेकर यांनी लिहिलेलं आहे. या गाण्यामध्ये सिंगर आहेत Roshan Ravte, Sanjana Ravte आणि शांताराम वाघ. या तिघांनी या सॉन्गमध्ये सिंगिंग केलेले आहे. या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत अश्विनी जाधव, राजा बाबू आणि नंदा बरतडे. तसेच या गाण्याला म्युझिक कौशिक वाडे यांनी दिलेली आहे. तसे तर आपण बघायला गेलो तर राजाबाबूचे खूपसे सॉन्ग व्हायरल झालेले आहेत, परंतु 2019 ते 2025च्या दरम्यान हे सॉन्ग यूट्यूबवरती खूप व्हायरल झालेले आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला Shakha Bhai YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है. दिलजले.